धरणगाव तालुक्यातील तलाठी आहेत दत्तात्रेय पाटील म्हणून त्यांना गिरणा नदीच्या वाळूपात्रात ते खनिजाची कारवाई करायला का गेली असतात त्यांचे पथक गेले असतात त्यांच्यावर वाळूमाफियांनी हल्ला केलेला आहे यामध्ये त्यांना अतिशय गंभीर दुखापत झालेली आहे असे वाळूचे हल्ले वारंवार होतच असतात यापूर्वी अनेक वेळा आपण निवेदन दिलेलं आहे परंतु अशी कुठलीच कठोर त्याच्यावर कारवाई होत नाही किंवा पोलिसांनी त्यांना अटक केल्यावर सुद्धा काही नंतर जेव्हा त्यांची सुटका होतात तेव्हा असे वाळू माफिया वारंवार हल्ले करतच राहतात तरही नित्य नियमाची कारवाईची गोष्ट आहे शासनाचीच जबाबदारी शासनाचीच नोकरी म्हणून आपण तिथं केलेले असतो आणि अशा पद्धतीने जर वारंवार हल्ले होत असतील तर तो केवळ म्हणजे शारीरिकच इजा नसते ती मानसिक इजा असते कौटुंबिक इजा असते तर तसेच कारवाई करणारे जे लोकं असतात त्यांची मानसिक आरोग्य खराब होत असते त्यामुळे अशा पद्धतीचे वारंवार हल्ले होऊ नये आणि अशा लोकांना कठोर कारवाई व्हावी असं निवेदन आम्ही देत आहोत तसंच जिल्हाधिकारी कार्यालयात देखील आमच्या संघटनेचे लोक गेलेले आहेत त्यांनी तिथे निवेदन देणार आहेत यासाठी आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी इथे आलेलो हो, आहोत आणि आम्ही काम बंद आंदोलन करत आहोत त्याच पद्धतीने आम्ही या वाढूच्या चोरीच्या कारवाई करणार नाही याबाबत आम्ही कायम यावर बहिष्कार टाकतो पथकातले किती लोक जखमी आहेत पथकातले एका एक व्यक्ती गंभीर जखमी आहे दत्तात्रय पाटील त्यांचं नाव आहे आणि पण हल्ला झालेला आहे परंतु त्यांना इतकी गंभीर दुखापत झालेली नाही यांच्यावर जीव ना हल्ला झालेला आहे किती लोकांनी काम बंद तलाठी मंडळ अधिकारी संवर्गातील सर्व लोकांनी कधी काम चालू करणार म्हणजे मागण्या जेव्हा मान्य होतील आणि जिल्हाधिकारी महोदयांशी जेव्हा चर्चा होईल याबाबतीत आमच्या जिल्हा संघटनेची आणि त्या ज्या जेव्हा आम्हाला त्याबाबत सूचना देण्यात येतील तेव्हा काम सुरू करणार